उदगीर हे शहर जे आहे तीन राज्याच्या सीमेवरती वसलेलं आहे आणि या ठिकाणी अनेक प्रकारचे जे लोक आहेत ते इथं येत असतात उदगीरच्या बसस्थानकामध्ये नेहमीच गर्दी असते आणि आता तरी सध्या लोकसभेच्या निवडणुकीचं जे वातावरण आहे ते सर्वत्र आपल्याला बघायला मिळते आणि आपण निवडणुकीच्या अनुषंगानं या ठिकाणी जे लोक येत आहेत युवक असतील किंवा जे अन्य लोक आहेत त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की, की नेमकं काय त्यांना बदल हवा आहे नेमकं कोण हवं आहे उ लातूरचे जे उमेदवार आहेत एकीकडं एक काँग्रेस आणि एकीकडं एक भाजपा तर नेमकं त्यांना कुठला उमेदवार हवा आहे आणि कसा उमेदवार हवा आहे आपण त्यांना त्यांच्याकडनं जाणून घेणार मला सांग कुठून आलं आहे तू बोरगाव खुर्द वय काय तुझं रनिंग मतदान आले हां मला सांग आता सात तारखेला मतदान होणार आहे आणि मतदान होतात तर तुला काय वाटते कोण यायला पाहिजे सत्तेमध्ये सत्तेमध्ये भाजपा यायला पाहिजे मोदी सरकार देशाचा विकास करत आहे त्याच्यामुळं मला तरी भाजप यायला वाटत भाजपचं सरकार यायला पाहिजे हा असं वाटतं काय नेमका आता युवक आहे तुला काय अपेक्षा आहेत भाजप सरकारकडून शेतकऱ्याला भाव भेटला पाहिजे आणि देशाची प्रगती झाली पाहिजे देश हा विश्वगुरु झाला पाहिजे ही अपेक्षा आहे मोदी सरकारकडून आजोबा काय सांगता कुठून आला वागदरी वागदरी होणार आहे तुमचं वय काय आहे आता सध्या पंच्याहत्तर पंच्याहत्तर आहे मला सांगा सात तारखेला मतदान होणार आहे आणि माहीत तर आहे ना काय वाटते तुम्हाला कुणाचं सरकार आलं पाहिजे असं वाटते काँग्रेसचं सरकार काँग्रेसचं पाहिजे नेमकं काय अपेक्षित आहे तुम्हाला काय बदल झाला पाहिजे असं वाटतं आम्हाला आम्हाला आरक्षणच नाही आम्हाला महाराष्ट्राला काही कुठं जागाच नाही आम्हाला ते पाहिजे आहे का, का कुठून आलं मी हंदीगिर कर्नाटक कर्नाटकच्या काय वाटतंय तिकडे कर्नाटकमध्ये काय चालू आहे आमच्याकडे काँग्रेस काँग्रेस चालू आहे या ठिकाणी दुसरे एक जण आहेत आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार काय आजोबा कुठून आलात कुठून आलात ह्याच्या कुठे चाललात ना... धडक धडक नाचा ना मला सांगा सात तारखेला मतदान होणार आहे काय वाटते कुणाचं सरकार आलं पाहिजे काय वाटतं तुम्हाला मोदीला मोदीला करणार काय अपेक्षित आहे मोदीकडून बदल काय अपेक्षित आहे मोदीला तुम्ही निवडून जर दिलात आता तर काय वाटते मोदींना काय करावं काय काय करा बघा कर, कळवा तरी पण तुम्हाला काय वाटते काय झालं पाहिजे तुमच्या गावासाठी लात जिल्ह्यासाठी तालुक्यासाठी असं सांगा तरी येतं खरं मारदं हात वय काय तुमचं साठव साठवून कुठे नाही बाबा मतदान आहे माहित आहे का तुम्हाला मला ठेवणार आहे माहित आहे तिकडे देव म्हणून काय वाटते सात तारखेला मतदान आहे माहित आहे का तुम्हाला काय कोण कोणाचं सरकार यायला पाहिजे बाबा आई सांगता येते त्याचं तरी पण तुम्हाला काय वाटतंय तुमच्या मनातलं सरकार आहे कोण आहे बीजेपी आहे काँग्रेस आहे तरी पण तुम तुमच्या मनातलं सरकार काँग्रेस आहे काँग्रेस का तुम्ही कुठून आलात आम्ही तिथून अजि कुठून आलं हा मी तर उदगीरला तर उदगीरला आता सात तारखेला मतदान होणार आहे माहित आहे का तुम्हाला माहित आहे सरकार कोणाचं यायला पाहिजे असं वाटतं आता कोणतं आलं ते भाजपचं सरकार वाटते बी आलं तर चांगलंच आहे हा <laughs> त्याचं काय काँग्रेस कोणतं बी आलं तर चांग तुम्ही तुमचा तुमचं मतदान माझं काय कुणाला भाजपलाच करते कुणाला काय हा काका मला सांगा आता सात तारखेला मतदान होणार आहे अंतिम टप्प्यामधला आहे आता आपल्या लातूर आणि आपला जो मतदारसंघ आहे तो राखीव आहे म्हणजे अनुसूचित जाती मधला उमेदवार थांबलेला आहे काँग्रेसचे जे डॉक्टर शिवाजी काळगे आहेत आणि भाजपचे सुधाकर शृंगारी आहेत तुमचं वय काय आता सध्या आता अडसठ अडुसष्ट आहे तर मला सांगा यापूर्वी कुणाला मतदान कुणाला मतदान केलं होतं यापूर्वी केलं होतं आता काय आता आम्ही वंचितला वंचितला करणार करणार नाव तुमचं शिवाजी वाटतला दुसरे का आजोबा आहेत आपल्यासोबत आपण त्यांच्याकडनं जाणून आजोबा नाव काय तुमचं माझं नाव गंगाराम कुठून आलात गुत्तीहून आलो गुत्तीहून आला काय वाटते सरकार कुणाचं व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला का सरकार कुणाचं होय होते कुणाचं आम्ही म्हणल्या ना सरकार होईल मतदान करणार ना तुमच्या मतदानावरच ठरणार आहे ना सरकार कुणाचं येईल किंवा काय नाही तुमच्या मनातलं सरकार काय कुणाचं आलं पाहिजे असं वाटत वंचितला वंचितला वंचितचं सरकार आलं पाहिजे असं वाटत कालो हा कुठून आलो आम्ही उदगी ठेवून आला काय पर बसपुरपाटेवून आला सात तारखेला मतदान होणार आहे माहित आहे का तुम्हाला माहित आहे की काय वाटते सरकार कोणाचं यायला पाहिजे सरकार कोण आम्हाला पण तुम्हाला काय देशामध्ये सरकार कोणाचं आलं पाहिजे आता सरकार काँग्रेसचं यायला पाहिजे का पहिलं आम्ही काँग्रेस आता कोणाचं व्हायला पाहिजे सरकार आता कोण आला म्हणलं त्याला टाकतो आम्ही आम्हाला तर काय माहित आहे म्हणजे तुमचा निर्णय म्हणतोय म्हणजे लोक म्हणले आम्हाला तेवढं माहित नाही बघा कोण आला म्हणलं त्याला टाकता आजी आ, मला सांगा कुठून आला मी इथं उद्गीच आहे आम्हाला बी जे पीच आवडतं मोदी आवडते मोदी आता पोसन न काय ना खायला दिला का नाही राजकारणाचे गेले लोक इथून तिथं जातात लोकाला समाधान केलं का नाही त्यानं मग काय म्हणजे आता मला सांगा तुम्ही काय बदल झाला पाहिजे अजून सांगू का काही राजकारण भ्रष्टाचार खूप ओलाय कार्य मधलेच लोक करणारे ते सगळं निवारण करून काही लोकांचा प्रश्न आहे ते सोडत जा काही लोक अडाणी लोकांना कळत नसते चांगलं लोक खाऊ लालो काही लोकाला तसंच बसलं निवारण काही लोकांचा चर्चा चालेल आता याच्यामध्ये का राशनमध्ये गेलो काही लोकांना राशन देणं गेलं थोडं देते आणि थोडं सोडते काही लोकाला बसतात असं अशा लोकाला तुमच्यासारखं कार्यकर्ते येऊन निवारणं करावं त्यांना तर अजून काही प्रवासी आहेत आपण त्यांच्याकडनं हे जाणून घेणार आहोत काय आहे काय नाही काका आम्हाला कुठले हो। आम्ही बालकी बालकीच्या काय म्हणते कर्नाटकचा मूड कर्नाटकमध्ये ते काय आहे बीजेपी बीजेपीचा आहे म्हणजे बालकी तालुक्याच्या आहात का तुम्ही ओमनाथ तालुका येते बालकीच्या पुढच्या कोण थांबले तुम्ही जर तिकडे आमच्या इकडे हे नाही आहेत की खुबा आणि इकडं सागर खंडे हा। काय वाटते आ... तुम्हाला सरकार जे नवीन काय नाही हो बी जे पी आलं तर काय तर देश वाचते नाही तर, ना तर हा। काय मला सांगा सात तारखेला मतदान होणार आहे ओके कुठलं सरकार जे बीजेपी शिवाय दुसरं सरकार कोणतंच नाही बीजेपी आहे तर सगळं सुरक्षित आहे काय अपेक्षित आहे आता समजा भाजपचं सरकार बनलं तर काय तुम्हाला अपेक्षित आहे त्यांच्याकडनं सगळं महिलांना अर्ध तिकीट केलेलं आहे राशन असल, नवीन राशन काया, नवीन काय अपेक्षा नवीन काय आणखी उद्योजक लोकांना नोकऱ्या लागणार आहेत लोकांचे सगळे पोट भरून होणार आहे आणि सगळ्या विद्यार्थ्यांना यांना सगळ्याला नोकऱ्या लागून त्यांना शिक्षण पुढे जाऊ देणार आहे मोदी सरकार आहे तर तो तोपर्यंत हे सगळं शिक्षण आणि हे सगळं दुनिया आहे शिवाय दुसरं काहीच नाही हे आहे ते सगळं आहे नाही तर दुसरं काही बी नाही एवढं लक्षात आहे काय आहे कुठून आलं कुठून आलं चाकूर काय वाटतंय कुणाचं सरकार व्हायला पाहिजे काँग्रेस सरकार काय सांगाल कुठून आला मी खास माझं गाव चिखली तालुकावर जिल्हा बिरात तर मला असं वाटतं की मोदी यावं असं वाटतंय काय कोण आहे तिकडे उमेदवार आहे कर्नाटकामध्ये उमेदवार आपले त्यांचं नाव काहीतरी आहे मला लक्षात नाही तर बी जे पी आल्यानं बस आहे एवढंच मला शुभेच्छा आहे हा कुठून आला तुमचा सात तारखेला मतदान होणार आहे माहिती आहे का तुम्हाला मला सांगा कुठलं सरकार यायला पाहिजे इतकी काम आहे आपल्याला मतदान करतो का नाही कळणार